तर जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही एवढं खुश आहे. खुश होण्याचं कारण म्हणजे आज नाही का आम्हाला यूट्यूबचं प्ले बटन आलं बघा.
तर मित्रांनो, आज खरंच मित्रांनो एवढं खुश आहे की आज आपण शब्दात पण सांगू शकत नाही मित्रांनो. तर आज आपल्याला खूप वर्षाची मेहनत म्हणजे आज मित्रांनो आपल्याला यूट्यूबचं सिल्वर प्ले बटन आलं आहे. आणि पहा आपलं नशीब म्हणावं की मित्रांनो उद्या महाशिवरात्री आहे आणि आपल्याला म्हणजे महादेवानीच हे एक आपल्याला काय म्हणते आशीर्वाद दिला आहे. खरंच मित्रांनो एवढं एका वर्षाची मेहनत आज आपली ती फळाला आली. आणि चला तुम्हाला दाखवतो की हे बटनमध्ये काय असतं नेमकं काय आहे. तर मित्रांनो चला तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवू. पहिलं मित्रांनो हे बटनाचं आपल्याला सुरुवात आपली काळी मा काळी मातीपासून तर तुमच्यापासून झालेली मित्रांनो, म्हणजे काळी माता आणि पब्लिक तुमच्यामुळे हे बटन आपल्याला शक्य झालं आहे. तर मित्रांनो चला आपण पहिले काळी मातीला अर्पण करू. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो कसं आहे बटन आतमध्ये. तर पहा मित्रांनो,
पहा मित्रांनो किती छान आहे, फक्त तुमच्या आशीर्वादामुळे आलं बघा हे.
पहा मित्रांनो याला हे आतमध्ये असं आहे आणि हे काच आहे आणि इथं नाव दिलेलं आहे Rupali Thule बारा झिरो दोन, म्हणजे चॅनलचं नाव आहे. आणि इथं for passing one lakh subscriber YouTube complete. तर मित्रांनो खरंच आज एव एवढं खुश आहे की सांगू पण शकत नाही, म्हणजे आज बोलता येईना मला, एवढं खुश आहे. तर असंच सपोर्ट राहू द्या आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गोल्डन प्ले बटन पण लवकरात लवकर मिळू द्या. खरंच महादेवाने आज आपल्याला आशीर्वाद दिला आहे, कारण उद्या महाशिवरात्री म्हणजे किती भाग्य म्हणावं. तर चला मित्रांनो सर्वांना मनापासून धन्यवाद, धन्यवाद.